माननीय आशिष शेलारजी, प्रवीण दरेकरजी ज्यांनी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला ते या भागातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि आमदार कालिदास कोळंबकरजी, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे गोविंदा आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी गोकुळ अष्टमीच्या आणि दहीहंडीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे मिळून हंडी फोडूया आणि हंडीतला जो काला आहे तो सर्व मिळून एकत्रितपणे एकमेकासोबत वाटून खाऊया, अशा प्रकारचा संदेश या हंडीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी ही जी सगळी पथकं आली आहेत ती पथकं आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करतील आणि लवकरच ही हंडी तुम्ही फोडाल आणि प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. मी पुन्हा एकदा कालिदासजींचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी तुम्ही अतिशय सुंदर हंडी या ठिकाणी आयोजित करता आणि आम्हाला त्यात निमंत्रित करता, असंच निमंत्रित करत राहावं ही आपल्याला प्रार्थना. आणि कालिदासजींकडे आल्यानंतर जर पोलीस हाऊसिंगचं सांगितलं नाही तर कालिदासजी इथनं जाऊ देणार नाहीत, आम्हाला अरेस्ट करतील. त्यामुळे कालिदासजी काळजी करू नका, आपल्या बैठकीत जे ठरलंय ते आपण करतोय, चिंता करू नका.